एकच नंबर, छान मसाला दाखवते ग मी लोकांना. तुझा पण लुक दाखवू का?
आता काय आपला बिझनेस चालू झाला आता काढायचं
धर राहुल,
ते ना. काही या पाकिट ऐवजी समजा उद्या हे संपल्यावर काय लावायचं नाही पण ते कारण घेणार तू तुम्ही बी घेणार.
धरा पापड चकली खाते खाते. रोज पालक पापड खातो बरं का राहुल तू.
आवडता मला.
छान झाले ना पालक पापड आपले.
द्या इकडे. फोन आला.
कोणाचा मोबाईल आहे?
कोण आहे भाऊ?
कंपनी कंपनी अनोन नंबर आहे.
तुला लय माहिती राहतं ते.
हम्म. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता वाजले आहे घड्याळामध्ये पावणे चार, दहा मिनिटं आमचं घड्याळापुढे चार वाजले आणि चार वाजता आम्ही फराळाचं करतोय, कारण आज आहे सोमवार. तर आज मस्त चकली पापड वेपर्स ते तळलंय. साबुदाणा पण आहे पण मिस्टर नको बोलले, ते पण आत्ताच आले.
या पापड खायला.
हम्म कुठे गेले होते?
माळ्यात गेलतो, गहू काढायला मशीन आलतं. मग गहू आपला मग मशीन थोडा टाइम लागला ना, कारण आता याचा जे मधले आहे ते काढल्याशिवाय आपल्या वावरातच काही.
काढला का? चांगला निघाला ना गहू?
हो.
चला आता मी पण आहे ना थोडंफार फराळाचं करून घेते आणि त्यानंतर वरती टेरेसवरती ना जायचं आहे. बऱ्याच लाल मिरच्या टाकलेल्या आहे वाळत, तुम्हाला माहितीच आहे, त्या पण निवडायच्या आहे. आणि आज मी माझ्या मदतीला आहे ना दोन महिलांना घेतलेले आहे बोलून, जवळपासच राहतात, माझ्या ओळखीच्याच आहे त्या ताई. तर आलेल्या आहेत त्या दोघीवरती काम करताय. मी खाली आली मिस्टरांना आणि मला पापड वगैरे तळायचे होते म्हणून. तर चला खाऊन घेते आणि परत वरती जाते. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
बऱ्याच ताईंनी मला ही मिरची कोणत्या जातीची विचारलं, तर ही मिरची तेज तलवार जातीची आहे. ही मिरची खूप जास्त पण तिखट नसते आणि खूप फिक्की पण नसते, मिडियम असते. बऱ्याच जणांना खूप जास्त तिखट भाज्या चालत नाही आणि खूप फिक्क्या पण नाही, त्यामुळे मी ना मिडियममध्येच ही मिरची घेतलेली आहे. आणि खूप तेज आहे या मिरचीला, रंगही खूप सुंदर येतो आणि दिसायला मस्त दिसते आणि चव पण अप्रतिम आहे या मिरचीची. माझ्या जोडीला आज मी दोन ताईंना घेतलं आहे, कारण खूप साऱ्या मिरच्या निवडायच्या होत्या ना.
त्यासाठी ना खूप साऱ्या लाल मिरच्या आम्हाला निवडायच्या होत्या लाल तिखट बनवण्यासाठी. इव्हिनिंगची वेळ झाली, त्यानंतर मग मी खाली आली, चहा करायचा होता आणि खिडकीमध्ये इथे मी कपमध्ये ना मनी प्लांट लावलेला आहे, पण बऱ्याच दिवसांपासून ते एवढं न एवढंच आहे, वाढतच नाही, पण खूप टवटवीत दिसतंय. आणि शेजारी मस्तपैकी माझी छोटीशी चूल, चहा पण झालेला होता आणि बाजूला हे मोठं ट्री मी इथे ठेवलेलं आहे, शोचच आहे पण मस्त दिसतंय. त्यामध्ये असे रंगीबेरंगी छोटे छोटे दगडही टाकले मी, ते भारी दिसावं म्हणून, आणि थोडंसं त्यालाही पाणी टाकलं. चहा होईपर्यंत बाकीची थोडीफार कामं होती ती पण करून घेतली. आता माझा चहा पण इथे झालेला आहे. राहुल हॉलमध्ये हिशोब करत होता, म्हणजे ऑर्डरचं काही काम होतं त्याचं ते करत होता. पॅकिंगच्या पॅकेटवरती ना प्रत्येकाचं नाव, मोबाईल नंबर, ॲड्रेस टाकत होता तो. आणि त्याच्या जोडीला त्याचा एक फ्रेंड पण होता, त्यांना दोघांनाही चहा दिला आणि आता वरती चहा घेऊन आलेली आहे.
काय रे
चहा
पाणी सांग.
घ्या, पाणी घ्यायचं. संध्याकाळची वेळ झाली आहे, पाच सव्वा पाच वाजले आणि मस्तपैकी कडक कडक चहा बनवून आणलेला आहे. थोडासा आहे ना चहा घेतल्यानंतर कंटाळा जातो, फ्रेश वाटतं, म्हणून मी ना चहा घेतला आहे, अर्धाच कप घेतला आहे. चला आता चहा घेते. बऱ्याच मिरच्या आम्ही निवडल्या आहे, ह्या बघा एवढ्या पातीला भरून मी निवडल्या आहे. <laughs> तुमच्या पातीला ते हम्म इथं ठेवा जिन्यावरती, म्हणजे संपूर्ण हॉलमध्ये चांगला प्रकाश पडेल त्या बल्बचा. आता आमच्याकडे लाईट गेलेली आहे, सव्वा सात वाजले आणि आम्ही जो बल्ब घेतलेला होता ना लाईट गेल्यानंतरचा लावायला तीनशे रुपये प्राईज होती याची, तर तो तुम्हाला दाखवते. तर आपलं सूर्याच्या प्रकाशामध्ये ठेवल्यानंतर आहे ना याची काय होतं हो? <laughs> सौर सौर ऊर्जेवर चालणारा हा बल्ब आहे.
त्याचे सौर ऊर्जेवर चालणारा बल्ब आहे.
चार्जिंग वगैरे करायची काही गरज नाही आहे. तर आता लाईट गेली ना त्यामुळे लावला आहे, तुम्हाला दाखवते. तर चला सर्व काही मिरच्या आमच्या निवडून झालेल्या आहे. आता थोड्या वेळाने ना कंडप मशीनमध्ये जाऊन लाल मिरचीसुद्धा कुटूनच आणणार आहे. आणि आमच्या आसपासच इथे हनुमान मंदिर आहे, खूप मोठं भव्य असं. तर तिथे रोज सात वाजता आहे ना आरती होत असते, हनुमान चालीसा होत असते, तर त्याचा आवाज पण येतोय तुम्हाला.
आज फक्त लाल तिखटच बनवायचं होतं, त्यासाठी हे सर्व काही साहित्य काढून ठेवलेलं आहे. लाल तिखटमध्ये आपण ओवा, जिरं, तेजपान, हळद, धने आणि हिरा हिंग एवढं सर्व काही घालत असतो. तर हे सर्व पदार्थ घातल्यामुळे ना मिरचीला छान मस्त चव येते, भाजीला टेस्ट येते. तर बऱ्याच ताई फक्त मिरचीचं दळून आणतात, पण मी हे सर्व काही एकत्रित करून मिरची करून आणत असते. छान लागते ही पण मिरची. तुम्हाला जर घरीच लाल तिखट बनवायचं असेल तर एक किलोच्या प्रमाणानुसार मी रेसिपी चॅनलवरती रेसिपी टाकलेली आहे, ती पण बघा. तर आता ही सर्व काही झाल्यानंतर स्वयंपाक करायचा होता आणि आज आहे सोमवार, तर सोमवारचा आम्हाला उपवास असतो. शक्यतो उपवासाच्या दिवशी मी ना डाळ भात, बटाट्याची चटणी किंवा मग शेंगदाण्याची चटणी असं काहीतरी करत असते. आठवड्यातून एकदा दोनदा डाळ भात होतोच माझ्याकडे, कारण मला वरण खूप आवडतं. यामध्ये मी आता तुरीची आणि मुगाची डाळ टाकलेली आहे. तुरीची थोडीशी जास्त घेतली, मुगाची थोडीफार कमी घेतली. मुगाची डाळ जर घातली ना तुरीच्या डाळीमध्ये तर ॲसिडिटी होत नाही, पित्त होत नाही. डाळीमध्ये पाणी टाकलं आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि एखादा चमचाभर तेल टाकायचं, म्हणजे डाळीचं पाणी शिट्टीतून बाहेर येत नाही. तर ही छोटीशी ट्रिक तुमच्यासाठी. कुकरला झाकण लावून आता फक्त दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि आज मी ना फोडणीची डाळ करणार आहे. फोडणीची डाळ म्हणजे डाळीमध्ये आमसूल घालायचं आणि किसलेलं खोबरं, टोमॅटो. आमसूल थोडा वेळ मी आता ना पाच एक मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर आमसूल घालून डाळ खरंच खूप भारी लागते. मिस्टरांना बटाटे आणायला लावले तर असे घेऊन आले. कधीतरी मी काहीतरी काम सांगितलं पण एकच बटाटा छान वाटतो यातला, <laughs> बाकीचे बटाटे मला तर काही आवडले नाही. बटाटा किस बनवायचा होता म्हणून त्यांना दोन किलो बटाटे आणायला सांगितले होते. चला तर आता इथे आपली तुरीची डाळ ना छान मस्त शिजली आहे. डाळीला थोडंसं पाणी कमी पडलं होतं पण काही नाही, डाळ काही लागलेली नाही आहे. तुरीची आणि मुगाची डाळ मस्तपैकी शिजली. आता फोडणीचं साहित्य पण इथे मी एका ताटामध्ये तयार करून घेतलं. टोमॅटो कापून घेतला बारीक आणि आता पातेल्यामध्ये फोडणी द्यायची आहे. तेलातच फोडणी देते. हिरवी मिरची, लसूण टाकला. जिरं तर डाळ शिजवतानाच टाकलं होतं आणि मोहरी संपलेली होती त्यामुळे मोहरी काही टाकली नाही. कढीपत्ता आणि हळद टाकली. त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटोही टाकला. टोमॅटो छान असा मस्त तेलामध्ये परतला दोन तीन मिनटं.
आता मी ना रात्रीचा स्वयंपाक बनवते. छान मस्त फोडणीची डाळ. तर खोबरं घालते किसलेलं, टोमॅटो परत आहे मी छान, त्यामध्ये खोबरं घातलं ना खूप छान लागते ही डाळ. आणि त्यात आमसूल, आमसूल नंतर टाकते मी. तर भिजत ठेवलंय मी एक पाच मिनिटं. खोबरं छान मस्त तेलामध्ये सर्व काही परतलंय. आता त्यामध्ये लगेच शिजवलेली तुरीची डाळ टाकायची.
मीठ टाकलंय आता चवीनुसार. मी ना डाळ थोडी आळणीच करते, कारण डाळ भात आळणीच खायला छान लागतो, खूप जास्त खारट मला आवडत नाही. आता यामध्ये आपल्याला आमसूल टाकायचे आहे. आमसूल खूप आवडतं, मी आमसूल काढून टाकत नाही बाजूला, खाऊन घेते. चांगलं असतं आमसूल खाणं. आमसूल टाकायचं आणि डाळ आता चांगली उकळू द्यायची. मस्तपैकी डाळ झालेली आहे. आणि आता आहे ना बटाटे लावले पातेल्यामध्ये, कारण कुकरमध्ये आहे ना डाळ शिजवली ना, तर बटाट्याची चटणी बनवायची, म्हणजे भाजीच सुकी भाजी, आम्ही चटणी म्हणतो कधी कधी, तर ती बनवायची. तर इथे बटाटे बॉईल होत आहे. चला चपात्याही झालाय, भात पण झालाय. पूजा काय अजून आलेली नाहीये, तर म्हटलं चला आता स्वयंपाक करून घेऊ. खरं तर भूक तर खूप लागलेली आहे मला, कारण आज सकाळपासून उपवास आणि त्यात फक्त पापड खाल्लेले दोन चार, त्यामुळे खूप भूक लागली मला. तर असं झालंय कधी मी जेवण करून घेईल. त्यानंतर मला बटाटा किस पण बनवायचा आहे, कारण बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आलेले की ताई बटाटा किस दाखवा. तर मी दोनच किलो बटाटे आणले किस बनवण्यासाठी, भरपूर बनवणार आहे किस, पण मी नंतर बनवेल. आता फक्त रेसिपी पुरतंच बनवते किस, आणि तुम्हाला रेसिपी रेसिपी चॅनलवरती, तर बरेच दिवस झाले आपल्या रेसिपी चॅनलवरती रेसिपी <laughs> टाकलेली नाही आहे मी. आता तुम्हाला माहितीच आहे सध्या मसाल्याची ऑर्डर खूप चालू आहे ना, त्यामुळे थोडीशी सुरुवातीला थोडी दगदग तर होणारच आहे. चला,
मस्तपैकी माझी फोडणीची डाळ इथे झालेली आहे. आता आमच्याकडे ना वरण थोडंसं पातळच करतात, कारण आम्हाला आहे ना चुरून आवडतं, पोळी चुरून त्यावरती डाळ. एका साईडला स्वयंपाक पण चालू होता आणि दुसऱ्या साईडला माझा बटाटा किस करायचं काम पण चालू होतं. तर हे बघा बटाटा किस एकदम लांब लांब काप झालेले बटाट्याचे. तर मला असा किस आहे ना खूप आवडतो.
मला खायची होती पण आजीने नाही घेतली. दहा रुपयाची होती पण आजीने नाही घेतली.
दहा रुपयाची पाणीपुरी होती पण आजीने दिली नाही. आजी म्हणते आळाई होती त्याच्यात.
आई
हो, तुम्हाला का बरं भेटायला आली नाही सांग कधी?
आई होती ना, पण काही आई होती का मग बाबा होय का साप साप सर मला का तो निघून जातो.
हम्म हम्म करते का स्वयंपाक? बटाट्याची चटणी करायची आहे, डाळ भात केला. अंशू आली आहे. सर्वांना अंशूची खूप आठवण येत असेल ना, मला तर खूप आठवण आली होती. मी कॉल केला सागरला, बोलली अंशूची खूप आठवण येते मला, बघायचंय तिला. तर ती आली आजी सोबत, शिव पण आला. <laughs> सगळे विचारित होते अंशूला, अंशू दिसलीच नाही, अंशू दिसलीच नाही. आता सगळ्यांना अंशू दिसली नाही ना. मला म्हणते रस्त्याने खूप गाड्या घोड्या होत्या. हं? गाड्या होत्या का
गाय आजी दीदीच्या मावस होता, तो माझी सोबत, पण दीदी काव नाही देता तिचे.
म्हणून आले नाही? हा
डीजे.
हा.
हा
डीजे डीजे होता का तिथं रस्त्यात?
हा. हा.
अगं रोहित मामाचा डीजे तो वाजत होता काल.
हा, डीजे तिला दिसला पण तो चालू नव्हता.
तो चाव होता.
हम्म नीट बस.
त्या तिथे होती.
तुमचं झालं असेल जेवण?
जेवले का?
आज अंशूची मलाच खूप आठवण येत होती ना, त्यामुळे मीच कॉल करून आहे ना बोलवून घेतलं. बऱ्याच ताईंना अंशू खूप आवडते. आता माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. मस्तपैकी डाळ भात, बटाट्याची भाजी, चपाती, गणपती बाप्पांना ताट केलं.
राहुल,
मग काढलं कसं काय?
ए राहुल,
काढलं ते पटक्यात, नाही तर जर मरी असतं
कुठं ठेवू गणपती बाप्पाला?
गणपती बाप्पाला ठेव.
ना तर एवढं नाक असं एवढं सरळ कापावं लागलं असतं असं.
काय घातलं अंशूने नाकात?
पीठ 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 घातलं होतं.
पीठ.
श्वासच बंद झाला होता तिचा.
हा म्हणते खुशाल, श्वासच बंद झालता.
अगं नीट बोल ना, नीट बोल आत तू सोबत.
झालं बोलून मगाच
झालं बोलून.
बोलून झालं.
मगाच बोलून झालं.
तुम्ही पुढं, हा मागे.
आला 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 सुवर्ण मसाला आला.
आला आला, या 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 या.
सुवर्ण मसाले आले, चला.
तेल आहे का डब्यात?
हो
उरलं का?
हो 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 कशात वाचायचा?
आणायला म्हणजे
वत त्या टपमध्ये लगेच नाही द्यायचा हा टप.
सकाळी जा.
हा, उद्या द्यायचं.
मग टाक, चांगला असेल त्याच्यात वत.
अरे काणी करून
गारवते
हा हा, फॅन करावं
देतो फक्त.
गारवते.
बंद, उडेल डोळ्यात.
हा, फॅन करा बंद.
टाक आता हळूहळू टाक.
नंतर चष्मा घालतो, चुकून डोळ्यात नको.
काय चष्मा घालतो
मग मिरची मिरचीचं काम आहे ते.
prevention is better than cure, right?
तुला फक्त बडबड करायला सांगा. पाय कशी आली मॅडम.
आई, उद्या एका काकांना आहे ना और द्यायचं आहे.
नाशिकमध्ये नाशिकचे सगळे मसाले मी वाटप करणार आहे.
हा,
तुला कोणत्या ताईंनी काय काय दिलं?
अरे हा, आज ना मी ज्यांचा मसाला ऑर्डर ज्यांच्या मसाल्याची ऑर्डर दिली ना बरं का अण्णा, त्या मावशींनी हा खरवसच्या वड्या दिल्या येताना मी त्याला
ये ये. खरंच वड्या दिल्या तुला.
कुठे आम्हाला आणल्या का?
नाही, इथं पोटात गेल्या.
पोटात?
मला उपवास होता ना आज, मग मी खाऊन घेतल्या.
बरं आहे बरं आहे, मज्जा आहे बाई. वत
त्या मावशी हे पण बोलल्या मम्मी की मी हा फक्त टेस्टिंग म्हणून घेतलाय, जर मला वाटलं ना मी परत ऑर्डर देईल असं, आणि सांगेल पण बाकीच्यांना.
बरं बरं ठीक आहे. काय नाव आहे त्या मावशींचं?
अर्चना.
आडनाव?
अर्चनाच ना? पवार.
अर्चना पवार.
एकच नंबर, छान मसाला दाखवते ग मी लोकांना. तुझा पण लुक दाखवू का?
एकदम सुंदर असा आपला लाल तिखटला रंग आलेला आहे आणि स्मेल पण खूप छान येते. तर आता आपली लाल मिरची पावडर पण इथे रेडी झालेली आहे. जवळपास दहा पंधरा किलो आपली लाल मिरची पावडर आहे. बऱ्याच ताईंनी ना कमेंट्स केल्या होत्या की लाल मिरची पावडर पण आम्हाला पाहिजे, त्यासाठी आज बनवली आहे. आज काही काळा मसाला बनवला नाही, काल बनवला होता, त्यातले फक्त एवढेच पॅकेट शिल्लक राहिले आमचे तीन, ते पण सकाळी उद्या जातील. आणि राहुल दादा आपला पॅकिंग करतोय,
ते ते पॅकेट आहे ना, म्हटलं कोणी घरी जर डायरेक्ट आलं ना तर त्यांच्यासाठी ठेवलं ते.
हा म्हणून आम्ही असे ठेवले, कारण कधी कधी गिराईक म्हणजे कस्टमर घरी पण येतात ना, तर दुपारी पण एक दोन कस्टमर आले होते, मसाला घेऊन गेले. आणि आपली प्रॉपर पॅकिंग आहे ना अशी नाहीये, पण ही तात्पुरती आम्ही करतोय, कारण आम्हाला इथे सिन्नरमध्ये ना या पॅकेटच्या वरती ना अजून एक बॅग पाहिजे चांगल्यातली भारीतली, पण ती काही इथे भेटत नाहीये. भरपूर आम्ही बघितली पण नाही भेटली आम्हाला, शेवटी ती नाशिकवरूनच मागवावी लागेल. त्यासाठी मग आहे ना राहुलने अशी
टेम्पररी पॅक.
खाकी कलरच्या पिशव्या असतात ना, तर त्या आणल्या आहे, त्याला आहे ना चिकट टेपने तो पॅक करतोय, म्हणजे मसाला आहे ना तुमच्यापर्यंत चांगला व्यवस्थित पोहोचेल. आणि बऱ्याच ताईंनी ना खूप साऱ्या कमेंट्स केल्या आहे सकाळपासून, मसाल्याची प्राइस सांगा, प्राइस सांगा. आणि मी काल स्क्रीनवरती तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला होता, त्या मोबाईल नंबरवरती फक्त तुम्ही एक मेसेज केला असताना हाय, तर तुम्हाला सर्व काही मसाल्यांच्या डिटेल्स, प्राइस, कोणता मसाला सर्व आला असतं. पण बऱ्याच त्यांना ते माहिती नाही, तर मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्राइस पण सांगणार आहे. तर आपला काळा मसाला आहे सातशे नव्याण्णव रुपये केजी, म्हणजे किलो, एक किलो सातशे नव्याण्णव रुपयाला. आणि आपली लाल मिरची पावडर, हे जे लाल तिखट मी बनवलंय ना, हे पाचशे साठ रुपये किलो. बऱ्याच ताई म्हणताय की अर्धा किलो पाठवा, तर फक्त अर्धा किलो तुम्हाला येणार नाही, कारण तो कुरिअरला आपल्याला परवडत नाहीये. तुम्हाला घ्यायचा असला ना तुम्ही अर्धा किलो हा घ्या, लाल मिरची पावडर घ्या, अर्धा किलो काळा घ्या, दोन्ही मिळून एक घ्या, तेव्हा ते आम्हाला पण तुम्हाला द्यायला सोयीस्कर पडतं. नुसता अर्धा किलो नाही देऊ शकत किंवा पाव किलो नाही देऊ शकत, तर घ्यायचा असला तर एक किलोचं तरी प्रमाण असू द्या. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला प्राइस तर समजलीच आहे, आणि स्क्रीनवरती परत एकदा नंबर दाखवते, हाय जरी केला तरी सर्व काही डिटेल्स येतील तिथे तुम्हाला आपोआप.
व्हॉट्सअपवरती हाय करायचं.
हा, ते खूप साऱ्या त्यांच्या कमेंट्स आल्या आहे, ज्यांना ज्यांना आमचा मसाला भेटलाय त्यांनी फोटो पण पाठवले मला मसाल्यासोबतचे. छान छान मस्त कमेंट्स पण केलेले आहे की मसाला खूप भारी आहे, पण एकदा भाजीला टेस्ट केल्यानंतर पुन्हा सांगा मला मसाला कसा झाला आहे. तर आपला काळा मसाला खरंच खूप मस्त झालेला आहे. मी स्वतः घरात वापरून तुम्हाला भाजी बनवून दाखवली, पण टेस्टिंग तर तुम्ही स्वतः केल्यानंतरच समजणार आहे तुम्हाला. तर चला, मस्तपैकी आपली लाल मिरची पावडर पण तयार झालेली आहे.
आणि हा अजून एक तुम्हाला मला महत्वाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपला जो काळा मसाला आहे ना, आधी मी बनवला होता त्यामध्ये मी कांदा करप टाकलेली नव्हती, पण त्यानंतर मला बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की आम्ही कांदा वापरतो, आम्ही लसूण वापरतो. तर मग मी ना कालचा मसाला बनवला ना त्यामध्ये कांदा करप वापरली, खूप जास्त नाही पण थोडाफार वापरला आहे. तर ज्यांच्या घरामध्ये जास्त करून नॉनव्हेजच्या भाज्या होतात ना त्यांनी कांदा टाकलेला मसाला वापरा, त्या भाज्या अजून पण भारी लागतात, टेस्टी होतात. आणि ज्यांना कांदा न घातलेला काळा मसाला लागतो ना त्यांनी तसं मेसेजवरती सांगा मला की आम्हाला कांदा घातलेला पाहिजे की कांदा न घातलेला मसाला पाहिजे. म्हणजे दोन प्रकारचे मसाले आपल्याकडे आता, कांदा घातलेला पण राहील आणि बिगर कांद्याचा पण राहील. लसूण वगैरे मी काही घालत नाही, पण यावेळेस मी कांदा घालून मसाला केला ना तो पण मसाला खूप टेस्टी झालेला आहे. आणि मिरचीचे पण आपल्याला दोन प्रकार आहे, एक लाल तिखट आहे ना ज्यामध्ये आपण धन, जिरं, ओवा आणि तेजपान घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे. आणि एक मिरची पावडर अशी असणार आहे ती फक्त लाल मिरचीच दळलेली असणार आहे, बारीक केलेली राहील, त्यामध्ये काहीच राहणार नाही, म्हणजे ती तुम्हाला उपवासाला कधी वापरता पण येईल. अशी पण लाल मिरची पावडर आपल्याकडे उपलब्ध राहतील. तर दोन प्रकारचे मसाले, दोन प्रकारच्या मिरची. आता तुमच्या लक्षात आलं असेल ना, जर तुम्हाला फक्त लाल मिरची दळलेली पाहिजे असेल ना तर तुम्ही मला तसं मेसेजमध्ये सांगा. आणि तुम्हाला जिरे, ओवा, हळद, तेजपान, धणे टाकलेली लाल मिरची हवी असेल तर तसंही सांगा, कारण मी बऱ्याच त्यांच्या कमेंट्स वाचते ना, त्यामुळे मग तुमच्यासाठी थोडंफार आता वेगवेगळे मिरची आणि मसाले करायला सुरुवात केलेली मी. हळद पावडर पण मी करणार आहे, धना पावडर, बरेच अजून प्रकारचे मसाले इथून पुढे तुम्हाला बघायला भेटेल, पण हळूहळू आताशी आपली सुरुवात आहे. आणि बऱ्याच ताईंनी ना मला खूप मेसेज केले की आम्हाला कुरडई द्या, वडे द्या, पापड द्या. सध्या आता मसाल्यांचं चालू आहे, कुरडई, वडे, पापड करायला माझ्याकडे आता जास्त वेळ पण नाहीये आणि मी शक्यतो ते करणार पण नाही, त्यांच्या ऑर्डर मी नाही घेणार, कारण कसं आहे बॉक्स घेतल्यानंतर आहे ना बॉक्समध्ये ते ठेवायचं, ते तुमच्यापर्यंत येईपर्यंत आहे ना त्यातली खूप म्हणजे फुटतूट होणार आहे. कुरडई, पापड हे वस्तू आहे ना खूप नाजूकपणे हाताळाव्या लागतात, तर तुमच्यापर्यंत येईपर्यंत ते व्यवस्थित येतं नाही येतं, मला एवढी रिस्क नाही घ्यायची आहे. त्याच्यात कुरिअरचं किलोवर पैसे असतात, बॉक्सचं वजनच एक किलो होतं, मग मला डबलनी पैसे तिथे द्यावे लागतात, त्यामुळे मग मला शक्यतो ते काही परवडणार नाहीये. शक्यतो आपले आता हे मसाले वगैरे चालतील, कुरडई, वडे, पापड याचा विचार काही अजून तरी मी केलेला नाहीये, तसं वाटलं तर मी सांगेल तुम्हाला नंतर. तर चला आता खूप मोठा व्हिडिओ झालाय, इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.